चौदा तालुक्यांच्या इतिहासात आज पहिल्यांदाच आळेफाटा येथील सोनवणे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये रोबोटच्या सहाय्याने होणार आहे टोटल नी रिप्लेसमेंट सर्जरी म्हणजेच गुडघा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया. याविषयीची अधिकची माहिती आपण डॉक्टर सोनवणे सर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, आतापर्यंत आपण बघितलं की डॉक्टर जे असतात ते मॅन्युअली ऑपरेशन केलं जातं. ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर असतात, स्टाफ असतो, त्या पेशंटला एक तो विश्वास असतो. तो पेशंट जेव्हा ऑपरेशनच्या अगोदर अ, पूर्णपणे अ, डॉक्टरांशी कोऑर्डिनेट करू शकतो. परंतु आता हे पहिल्यांदा रोबोटच्या सहाय्याने ऑपरेशन होणार आहे. नक्की पेशंटला तुम्ही कशा प्रकारे विश्वास द्याल? हा रोबोट काय काम करणार आहे? कशा प्रकारे शस्त्रक्रिया होईल?
अ, जसं की मॅडम, ए आयचा जमाना आलेला आहे. आता प्रत्येक ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं काम चालू झालेलं आहे. आपण रुग्णांचा गुडघ्याचा ज्याचा रिप्लेसमेंट करणार आहोत त्याला त्याच्या अगोदर सी टी स्कॅन करून घेऊन त्याचा एक ए I through एक मॉडेल तयार करतो. त्याच्या प्रत्येक गोष्टी ऑपरेशन करत असताना जी काही अडचणी येतात, ऑपरेशन करत असतानाची सगळी तयारी ही ऑपरेशनच्या अगोदरच होऊन जाते. आणि रोबोटिकच्या सहाय्याने जेव्हा ऑपरेशन केलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये स्पेसिफिकेशन वाढतात, अगदी मिलीमीटर, आणि त्याच्यामध्ये कमी टाक्याच्या ऑपरेशनमध्ये हे ऑपरेशन होतं. शिवाय रोबोटिकच्या सहाय्याने ऑपरेशन केल्यामुळे रुग्णाला होणारे फायदे असे की त्यांना मांडी घालून बसता येतं, खाली शौचास बसायला सोपं होतं आणि परफेक्शन जास्त वाढतं. तर अशा पद्धतीने रोबोटच्या सहाय्याने ऑपरेशन केल्यानंतर कोणतेही रिप्लेसमेंट अधिक चांगला रिझल्ट देऊ शकते.
सर, हा रोबोट जो आहे तो कोणत्या कोणत्या प्रकारच्या शस्त्रक्रिया ह्याच्या थ्रू केल्या जाणार आहे?
या रोबोटच्या सहाय्याने गुडघा बदलणे, खुबा बदलणे, खांदा बदलणे असे शस्त्रक्रिया केल्या जातील. भविष्यामध्ये जसं की सुरुवातीला त्यांनी नी जॉईंटच बदलण्याच्या बाबतीत सुरुवात केलं, हिप जॉईंट, परत शोल्डर आणि इन फ्युचर ते ट्रॉमामध्ये पण येणार आहेत. तर भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीच्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा आपल्या ग्रामीण भागामध्ये सगळीकडे फायदा होईल नक्कीच.
तर मॅन्युअल ऑपरेशन आणि रोबोटच्या सहाय्याने ऑपरेशन याच्यामध्ये फरक काय असणार आहे? बेस्ट कोणता असणार आहे? काय सांगाल याबद्दल?
अर्थातच रोबोटिक रिप्लेसमेंट केल्यानंतर बेस्ट रिझल्ट येतील. मॅन्युअल आणि रोबोटिकच्या बाबतीत आपण थोडंसं सविस्तर बोलूयात. मॅन्युअल हे आपण जेव्हा एखादा नी जॉईंट रिप्लेस करत असताना हाडांचे कट घेतो तेव्हा हातानं ते सॉनं कट करत असतो. पण या ठिकाणी रोबोटिक रोबोटचा जो हँड असतो तो स्वतः मिलीमीटरचा सुद्धा विचार करून ते कट घेतो. त्याच्यामुळे ऑपरेशन करत असतानाची कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता अगदी झिरो होऊन जाते. त्याचबरोबर ऑपरेशन झाल्यानंतर देखील ज्या रुग्णांची रोबोटिक शस्त्रक्रिया झालेली आहे त्यांना गुडघे घालायला येणं, शौचास बसायला येणं खाली, हे जे मॅन्युअली पॉसिबल नाही आहे, हे याचे चान्सेस जास्त वाढतात. शिवाय रिकव्हरी रुग्णाची फास्ट होते. ज्या रुग्णांना पाच आणि सात दिवस ॲडमिट ठेवायला लागतं, ते अगदी तीन आणि चार दिवसात डिस्चार्ज घेऊ शकतील. शिवाय रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये जे इन्सिजन असतं, जो जखमेचा पार्ट असतो दे तो देखील कमी होऊन जातो.
सर, मॅन्युअल शस्त्रक्रिया आणि रोबोटिक शस्त्रक्रिया याच्यामध्ये किती खर्च येऊ शकतो?
अ, अ, खरंच हा प्रत्येक रुग्णाला पडणारा प्रश्न आहे की ह्याच्यामध्ये तुमचा कॉस्ट किती लागणार आहे आणि किती पद्धतीने त्याच्यात वाढ होणार आहे. तर आपल्या पंचक्रोशीतील सगळ्या रुग्णांना एक खुशखबर आहे की रोबोटिक चार्जेस आम्ही घेणार नाही आहेत. ज्या कॉस्टमध्ये मॅन्युअल नी रिप्लेसमेंट किंवा हिप रिप्लेसमेंट करतो त्याच कॉस्टमध्ये आपण या ठिकाणी हा ही शस्त्रक्रिया करणार आहोत.
मॅम, आपण बोलतो की प्रत्येक सक्सेस पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो आणि आज तुम्ही सरांच्या मागे नेहमी जसं उभं राहता तसं आज पण आहात. ही टेक्नॉलॉजी ग्रामीण भागात आणणं सोपं नव्हतं, पण ते तुम्ही करून दाखवलंय. तुम्हाला काय वाटेल, काय सांगताय?
अ, आतापर्यंत सरांचं नेहमी स्वप्न असं राहिलं आहे की ऑर्थोपेडिक जगामध्ये आपण अत्याधुनिक गोष्टी ज्या आहेत त्या आपण ग्रामीण भागामध्ये कधी आणू शकतो आणि तात्परतेने जसे आणता येईल त्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. आणि हा देखील एक अ, प्रयत्नच आहे की आम्ही पहिल्यांदाच इथे रोबोटिक सर्जरी या भागामध्ये अक अकरा ते बारा तालुक्यामध्ये आणि उत्तर पुणे जिल्ह्यात पहिल्यांदाच आलेला आहे.
लोकांनी पुणे मुंबईला न जाता आपल्या ग्रामीण भागातील हॉस्पिटलमध्ये यावा, याबद्दल तुम्ही काय अ, लोकांना सजेस्ट करू शकता?
खरं तर अ, रुग्णानं, रुग्णाच्या नातेवाईकांना आपल्यावरती विश्वास ठेवणं हे अ, फार मोठी गोष्ट असते, एक जबाबदारीची गोष्ट असते. आणि रुग्णाला ऑप्शन असताना देखील पुणे, मुंबई, नाशिक, नगर ह्या ठिकाणी ऑप्शन असताना देखील रुग्ण आपल्याकडे जर एखादं ऑपरेशन करायला तयार असेल तर आपली जबाबदारी अशी असते की ती कमी पैशामध्ये बेस्ट रिझल्ट त्याला देणं आणि रुग्णाला जास्तीत जास्त जीव लावून रुग्णाला आपलं हॉस्पिटल हे घरासारखं वाटलं पाहिजे आणि त्यांची शस्त्रक्रिया हे कशी घरी झालेली आहे असं त्यांना म्हणजे मोठं बेसिकली काय होतं, रुग्ण घाबरतात मोठ्या मोठ्या शस्त्रक्रियेसाठी. ऑपरेशन थिएटरचं वातावरण आणि त्या सगळ्या काय म्हणतात ऑपरेशन थिएटरमध्ये लाईट बघून वगैरे त्यांच्या हृदयावरती ताण येतो. तर तसं न करण्यासाठी अक्षरशः आम्ही त्या रुग्णाला त्याची मानसिकता नॉर्मल करण्यासाठी जास्त वेळ त्यांच्यासंग बोलणं, त्यांना समजा एखाद्या रुग्णाचा भगवान विठ्ठलावरती खूप विश्वास असेल तर त्यांची गाणी तिथे लावणं, अशामुळे त्यांची मानसिकता त्या ठिकाणी डेव्हिएट होऊन ही प्रोसिजर ही एकदम किरकोळ प्रोसिजर त्यांना वाटली पाहिजे. त्यांनी दहा लोकांना सांगितलं गेलं पाहिजे. आणि अशा ह्या ए I through G robotic surgery केली जाते ह्या टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त रुग्णांनी फायदा घेतला पाहिजे असं आमचं ध्येय आहे.
सर, आम्हाला असं कळालं की आजींच्या दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन होणार आहे आणि ते पण त्याच्यामध्ये सोन्याची वाटी बसवली जाणार आहे, याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली सोन्याचे गुडघे बदलणे हे एक थोडंसं फॅन्टसी टाईप आहे, परंतु त्या गुडघ्यांना वरती सोन्याच्या कलरचा एक टिनी नावाचा मटेरियलचा कलर आलेला असतो, तर तो लेअर एक्स्ट्रा असतो आणि त्याच्यामुळे आपला गुडघा म्हणजे एक फॉरेन बॉडीच असतो आणि आपल्या शरीराला होणारी फॉरेन बॉडी रिॲक्शन ही त्याच्यामुळे कमी होते आणि केमिकल रिॲक्शन जी असते ती कमी असल्यामुळे त्याची लॉंगेविटी वाढते. खरं तर मी अभिनंदन करतो ह्या आजीचं सुद्धा की तिनं हा निर्णय घेतला. तिचे जरी सोन्याचे गुडघे आपण दोन्ही बदलणार आहोत तरी मला असं वाटतं की रुग्णानं एखाद्या डॉक्टरांवरती जीव लावून विश्वास ठेवणं, स्वतःचं शरीर डॉक्टरांच्या हातात देणं आणि डॉक्टरांनी सुद्धा त्या रुग्णावरती स्वतःच्या आईसारखं जीव लावणं, त्या गुडघ्यावरती जेवढं जमेल तेवढ्या पद्धतीने बेस्ट शस्त्रक्रिया करून त्या रुग्णाला आईसारखं उपचार करणं ही काळाची गरज आहे. आणि मला असं वाटतं की आजवर मला जुन्नर तालुक्यात ज्या रुग्णांनी मला प्रेम दिलं ती हीच मोठी ताकद मला असं वाटतं आहे.
सर, आपण पाहतो की मॅन्युअली जेव्हा ऑपरेशन होतं त्यावेळेस ॲट अ टाइम दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन एका टायमिंगला होऊ शकत नाही, पण आता तुम्ही रोबोटच्या सहाय्याने हे दोन्ही गुडघ्यांचे ऑपरेशन एका टायमिंगला करणार आहात का आणि याचा बेनिफिट आजीला काय असणार आहे?
गुड क्वेश्चन. याचा बेनिफिट असा की प्रत्येक वेळेस जेव्हा एक गुडघा बदलला जातो आणि त्याच्यानंतर त्याचं दुखणं जे असतं ते सहन होतं, पाच सहा दिवसानंतर दुसरा गुडघा बदलला जातो, मग त्याचं दुखणं सहन होतं. ही एका वेळेस शस्त्रक्रिया केल्यानं त्यांचं दुखणं एकाच वेळेस पाच सहा दिवसामध्ये ते संपून जातं आणि एकाच वेळेस चालायला सोयीस्कर होऊन जातं. आजीला दोन्ही गुडघे बदलल्यानंतर जी चालण्याची आनंद मिळणार आहे तो खरंच मोठा आणि ते आम्हाला त्यांच्या कोणत्याही रुग्णाच्या पैशापेक्षाही मोठा वाटेल नक्कीच.
सर, आजी तुमच्या बहीण आहेत आणि त्यांचं ऑपरेशन असं जवळपास त्यांचं वय सत्तर क्रॉस केलंय त्यांनी आणि ह्या वयामध्ये त्यांचं ऑपरेशन होतंय, दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन होतंय.
हो.
तुम्ही सोनवणे मल्टी स्पेशलिस्ट हेच हॉस्पिटल का चूज केलं ऑपरेशन करण्यासाठी?
ह्या माझ्या वहिनी आहेत, थो थोरल्या बंधूंच्या पत्नी आहेत आणि त्यांचे पती गेलेले आहेत.
ओके.
मग आता ह्या कुटुंबामध्ये मी कारभारी म्हटलं तरी चालेल, म्हणून डॉक्टर सोनवणे यांची आणि माझी मैत्री बऱ्याच दिवसापासून आहे आणि त्यांनी ही जी प्रगती केली म्हणजे शून्यातून हे निर्माण केलेलं आहे, त्याच्यामुळं मी प्रभावित झालेलो आहे. वास्तविक पाहता माझी कन्या मुंबईला डॉक्टर आहे तेरणा हॉस्पिटलला. तिने सजेस्ट केलं होतं की डॉक्टर भोर म्हणून मुंबईमध्ये फार फेमस ड डॉक्टर आहेत. तर मी तिला सांगितलं, नाही बाबा, माझे मित्र आहेत आणि त्यांच्याकडे मला पूर्ण खात्री आहे की ज्या ग्रस्ताने शून्यातून हे सगळं जग निर्माण केलेलं आहे आणि इथे आपल्याला सर्जरी ग्रा ग्रामीण भागातच करायची आहे, म्हणून ह्या उद्देशानं मी माझ्या वहिनीला इथेच ॲडमिट करून मला खात्री आहे की डॉक्टर शिवाजी सोनवणे हे माझ्या वहिनीला चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देऊन त्यांची सुधारणा चांगली करतील ही खात्री असल्यामुळं मी इथे ॲडमिट केलेलं आहे.
सर, आज आजींचं ऑपरेशन होणार आहे आणि आजच हॉस्पिटलमध्ये एक रोबोट आलेला आहे, त्या रोबोटच्या साहाय्याने ऑपरेशन केलं जाणार आहे. काय वाटतं तुम्हाला? मॅन्युअल जेव्हा एक ऑपरेशन होतं तेव्हा डॉक्टरांशी आपण बोलू शकतो, संवाद करतो, पण आज एक रोबोट ते ऑपरेशन करणार आहे, काय फरक वाटतो तुम्हाला? काय बद- सांगाल याबद्दल?
नाही, म्हणूनच आम्हाला एक म्हणजे उत्सुकता होती किंवा रोबोटिकने सर्जरी कशी होते ती बघण्याचा योगायोग आज आम्हाला आलेला आहे आणि त्याच्यातून आम्हाला आनंद पण निर्माण होईल की आम्ही for the first time in Junnar taluka in Pune district की अशा प्रकारची सर्जरी ही इथे होते आणि त्याचा सर्वस्वी आनंद आमच्या कुटुंबाला होईल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
नमस्कार, मी रेखा सुपेकर, डॉक्टर सोनवणे रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंटचा आता रिप्रेझेंटेटिव्ह आहे. अ, आम्हाला खूप आनंद होतोय की पहिल्यांदाच पुणे जिल्ह्यामध्ये, आपल्या अख्ख्या जुन्नर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच रोबोटिक सर्जरी चालू होत आहे. तुम्ही पाहू शकता, खूप असं सुंदर इक्विपमेंट असं आपण सरां इथे घेऊन आलेले आहेत आणि ह्याच इक्विपमेंटद्वारे आता रोबोटिक सर्जरी सुरू करण्यात येत आहे. आम्ही खूपच एक्सायटेड आहोत. तसंच माझं प्रत्येक रुग्णांना हे एक सांगणं असेल की अजिबात घाबरू नका की खूप कॉस्टली ही ट्रीटमेंट असेल किंवा ऑपरेशनला खूप खर्च लागणार आहे आणि खिशाला परवडणार नाही असा खर्च असेल, तर अजिबात काळजी करू नका. आमचा एकच प्रयत्न असेल की doctor Sonawane multispeciality accident hospital हे तुमच्यासाठीच आहे, तुमच्यासारख्या सर्वसामान्यांसाठीच आहे. तुमच्यासाठी जे पण आम्हाला ज्या पण अ, सरकारमान्य ज्या पण निधी असतील, योजना असतील, त्यांचा नक्कीच आम्ही तुम्हाला चांगला लाभ मिळवून देऊ आणि जास्तीत जास्त तुमच्या खिशेला झळ बसणार नाही आ- असा आमचा प्रामाणिक प्रयत्न असेल. नक्कीच भेट द्या. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.